गोकुळ दूध संघामध्ये गेल्या काही दिवसात अनेक घडामोडी घडल्या आणि महायुतीचे नवीद मुश्रीफ गोकुळचे अध्यक्ष झाले, त्याचा मनस्वी आनंद आहे. मात्र या निमित्तानं गोकुळच्या माजी सत्ताधाऱ्यांवर आरोप करणाऱ्या आमदार सतेज पाटील यांनी गोकुळ संदर्भात आपल्या चार प्रश्नांची उत्तरं द्यावीत असं आव्हान खासदार dhananjay mahadik यांनी दिलं. येत्या वर्षभरात गोकुळची निवडणूक महायुतीच्या माध्यमातून लढवली जाईल, त्यावेळी सत्तेचं चित्र बदलल्याचं पाहायला मिळेल असंही ते म्हणाले.
गोकुळच्या अध्यक्ष निवडीमध्ये नवीद मुश्रीफ यांनी बाजी मारली आहे. याबाबत प्रतिक्रिया व्यक्त करताना खासदार dhananjay mahadik यांनी महायुतीचा अध्यक्ष झाल्याबद्दल आनंद व्यक्त केला. तसंच माजी आमदार महादेवराव mahadik यांच्यासह पूर्वीच्या सत्ताधाऱ्यांवर आरोप करणाऱ्या आमदार सतेज पाटील यांनी आपल्या चार प्रश्नांची उत्तरं द्यावीत असं आव्हान त्यांनी दिलं. महाडिकांच्या काळात ठेवी किती होत्या आणि आत्ता त्यांच्या काळात ठेवी किती आहेत याचं उत्तर त्यांनी द्यावं. तसंच मागील निवडणुकीत वासाच्या दुधाचा मुद्दा उपस्थित करून रान उठवणाऱ्यांनी सत्ता आल्यानंतर किती वासाचं दूध परत दिलं याचा हिशोब द्यावा अशी मागणी खासदार mahadik यांनी केली.
mahadik साहेबांच्या ताब्यामध्ये दोन हजार एकोणीस साली गोकुळ दूध संघ असताना किती ठेवी होत्या आणि आज दोन हजार पंचवीस साली गोकुळ दूध संघाच्या किती ठेवी आहेत हे त्यांनी जाहीर करायला पाहिजे आणि हे स्वतः जाहीर करावं, कुठल्या चमच्यांच्या मार्फत जाहीर करू नये. गोकुळचं वासाचं दूध परत द्या, आम्ही आम्ही काय करायचं त्याची विल्हेवाट लावू असं ते शेतकऱ्यांच्या बाबतीत बोलत होते. आता चार वर्षे होत आलेले आहेत, किती वासाचं दूध आजपर्यंत तुम्ही परत दिलं हे त्यांनी जाहीर केलं पाहिजे.
सध्याच्या सत्ताधाऱ्यांनी साडेपाच हजार दूध संस्थांची नोंदणी केली आहे, मात्र त्यामुळं गोकुळला दूध किती वाढलं याचं उत्तर त्यांनी द्यावं. केवळ राजकारणासाठी त्या संस्था वाढवल्यामुळं मूळ दूध संस्थांवर अन्याय होतोय असं खासदार mahadik म्हणाले. तसंच मागील निवडणुकीतील जाहीरनाम्यात त्यांनी दूध दर वाढवताना ग्राहकांवर बोजा टाकणार नाही असं वचन दिलं होतं. मग गेल्या चार वर्षात ग्राहकांवर किती दरवाढ लादली याचंही उत्तर त्यांनी द्यावं असं खासदार mahadik यांनी सांगितलं.
आता त्या साडेपाच हजार संस्था झालेल्या आहेत. आता या वाढीव संस्था ज्या आहेत यांच्या माध्यमातून किती दूध गोळा होतंय हा एक आकडा त्यांनी जाहीर केला पाहिजे. माझं असं मत आहे की या सगळ्या संस्था ज्या त्यांनी नवीन केलेल्या आहेत ह्या फक्त मतांसाठी केलेल्या आहेत आणि याच्यामुळं मूळ ज्या संस्था आहेत, मूळ जे दूध उत्पादक आहेत, मूळ ज्यांनी आप-, त्याच्यावर आपला म्हणजे गावचा विकास केलेला आहे, शेतकऱ्यांचा विकास केलेला आहे, त्यांच्यावर खूप मोठा अन्याय व्हायला लागला आहे असं माझं मत आहे. ग्राहकांवर बोजा न टाकता आम्ही दोन रुपये वाढवून देऊ असं त्यांनी सांगितलेलं होतं. आज जर तुम्ही बघितलं तर हा सगळा जो अकरा बारा रुपयाचा फरक दिलेला हा संपूर्णपणे ग्राहकांच्यावर बोजा टाकून ग्राहकांच्याकडनं वसूल करून मगच ते शेतकऱ्यांना देतात, हे खरं आहे का खोटं आहे हेही त्यांनी जाहीर करावं.
या चारही मुद्द्यांवर त्यांनी गोकुळची श्वेतपत्रिका काढावी असं आव्हानही खासदार mahadik यांनी दिलं. वर्षभरात गोकुळची निवडणूक असून गोकुळसह जिल्ह्यातील सर्व स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका महायुतीमार्फत लढवल्या जातील असंही खासदार mahadik म्हणाले. दरम्यान Kolhapur च्या रस्त्यांची दुरवस्था संपवण्यासाठी महापालिकेनं सिमेंटचे रस्ते करावेत असा पर्याय आपण सुचवलाय. त्याचा प्रस्ताव महापालिकेकडून बनवण्यात येतोय. तो लवकरच राज्य शासनाकडून मंजूर करू आणि Kolhapur शहरातील रस्त्यांचा प्रश्न कायमचा निकालात काढू अशी ग्वाही खासदार mahadik यांनी दिली.
मी महापालिकेमध्ये ऑलरेडी इन्स्ट्रक्शन दिलेले आहे, Kolhapur शहरातले सगळे रस्ते हे सिमेंट कॉन्क्रीटचे झाले पाहिजे याचा प्रस्ताव मी बनवायला सांगितलेला आहे. पुढच्या आठवड्यामध्ये या संदर्भात बैठकी आहे. दोन ते तीन टप्प्यांमध्ये हे रस्ते होतील. सन्मान्य मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब यांच्या कल्पनेतूनच हा प्रस्ताव मी महापालिकेकडे दिलेला आहे आणि त्याचं संपूर्ण जे प्रमुख रस्ते आहेत, मग उपरस्ते आहेत आणि मग छोटे रस्ते आहेत, अशा तीन टप्प्यांमध्ये वर्गीकरण करून त्याचा प्रस्ताव बनवण्याचं काम सुरू आहे. लवकरच तो प्रस्ताव मुंबई या ठिकाणी पाठवून शहराला कॉन्क्रीटचे रस्ते करून कायमचाच हा प्रश्न जो आहे, प्रत्येक वर्षी आपल्याकडे अतिवृष्टीमुळे मोठं नुकसान होतं आहे, मोठ्या प्रमाणात खड्डे पडतात आणि सगळ्यांनाच नागरिकांना त्रास होतो. कॉन्क्रीटचे रस्ते एकदा झाले की दहा पंधरा वर्ष आपल्याला बघावं लागणार नाही, तर त्याला लागणारा सगळा निधी हा राज्य सरकारच्या वतीनं Kolhapur शहराला दिला जाईल.